बँक खात्यात पंधराशे रुपये नाही तर तीन हजार रुपये जमा होतील. डिसेंबर महिन्याची सुरुवात झाली आहे.
दोन महिन्यांचं अनुदान एकत्र दिलं जाणार आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात D N K news Marathi. पाहूया आजच्या शेतकऱ्यांसाठी सविस्तर बातम्या. एकशे पाच भूमिहीन कुटुंब झाले शेतकरी. नागपूर जिल्ह्यातून एक सकारात्मक बातमी समोर आली आहे. कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्वाभिमान व सबलीकरण योजनेअंतर्गत तब्बल एकशे पाच भूमिहीन कुटुंबाचे स्वतःच्या शेतीचे स्वप्न झाले पूर्ण. या योजनेतून एकशे पाच कुटुंबांना सुमारे तीनशे चार एकर शेतीचे करण्यात आले वाटप. मदतीपासून अद्यापही दूरच, डोळ्यात पाणी आणून शेतकरी म्हणाले, येत्या काळात आम्ही जगू की नाही? अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झालेला बळीराजा आजही मदतीच्या प्रतीक्षेत. यवतमाळमधील साने गुरुजी समाजकार्य महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी केलेल्या एका धक्कादायक पाहणीतून शेतकऱ्यांची भीषण परिस्थिती आली समोर. यवतमाळ जिल्ह्यातील बारा तालुक्यांमधील गावांचे झाले होते मोठे नुकसान. शेतकऱ्यांना कापूस दरवाढीची प्रतीक्षा. कापसाला बाजारपेठेत योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी झाले हवालदिल. आता फक्त पंधरा रुपयात डिजिटल सातबारा मिळणार, तलाठ्याच्या सही शिक्क्याची गरज नाही. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. सातबारा काढण्यासाठी आता तुम्हाला तलाठी कार्यालयामध्ये जाण्याची गरज नाही. महाभूमी पोर्टलवरून सातबारा काढता येणार. ई पीक पाहणी चुकलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, आता होणार ऑफलाईन नोंदणी. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये तांत्रिक कारणामुळे ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी राहून गेली होती त्या शेतकऱ्यांसाठी आता सतरा डिसेंबर ही मुदत वाढ देण्यात आली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात जीव गमावला तर भरपाईसह सरकारी नोकरी मिळणार. वाघ, बिबट्या व इतर वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे जर एखाद्या कुटुंबाच्या घरात मृत्यू झाला तर त्या कुटुंबातील व्यक्तीला सरकारी नोकरी देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून जखमी झाल्यास उपचाराचा खर्च सुद्धा सरकार करणार आहे. रब्बीतील पेरणीचे कामे अंतिम टप्प्यात, तरीही शेतकऱ्यांना पीक कर्जाची प्रतीक्षा. वाशिम जिल्ह्यातील अपडेट. रेल्वे जमिनीच्या मोजणीला शेतकऱ्यांचा विरोध, प्रशासनाने काम तात्पुरते थांबवले. जालना जळगाव रेल्वे मार्गासाठी लागणाऱ्या जमिनीची मोजणी सुरू असताना शेतकऱ्यांनी अडवले. जोपर्यंत आम्हाला दोन हजार तेराच्या कायद्यानुसार मोबदला देत नाही तोपर्यंत मोजणी करू देणार नाही, अशी आक्रमक भूमिका शेतकऱ्यांनी घेतली.
भाजप शिंदे सेनेच्या वादात सीसीआयची कापूस खरेदी बंदच. सिल्लोडमध्ये व्यापाऱ्याकडून लूट. सत्ताधाऱ्यांच्या राजकीय युद्धात भरडला जातोय शेतकरी. फक्त अकरा दिवसच सुरू होते सीसीआयचे दोन केंद्र. एकवीस डिसेंबरपर्यंत केंद्र सुरू न झाल्यास बावीस डिसेंबरला आंदोलन करणार, शिंदे सेनेने दिला इशारा. दुसऱ्या वेचणीतच झाल्या कापसाच्या पराट्या. अतिवृष्टीच्या तडाख्यातून कसेबसे शिल्लक राहिलेल्या कापसाची पहिली वेचणी झाली. मात्र शेतकऱ्यांच्या हाती काहीच आले नाही. त्यामुळे शेतकरी आला आर्थिक अडचणीत. इथेनॉल निर्मितीसाठी आता मक्याला सर्वाधिक पसंती देण्यात आली आहे. वर्षभरात सव्वाशे लाख टन मक्यापासून इथेनॉल निर्मिती करण्याचा उद्देश निश्चित करण्यात आला असून तेल कंपन्यांना चारशे सत्याहत्तर कोटी लिटरचा पुरवठा केला जाणार आहे. यातून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होण्याची शक्यता आहे. वीस तारखेला आमची काळजी घ्या, पाच वर्ष तुमची काळजी घेऊ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फलटण नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारात केला दावा. पुढे बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की, जोपर्यंत तुमचा हा देवाभाऊ जिवंत आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना कुणीही बंद करू शकणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना दिलं आश्वासन. लाडक्या बहिणींना दोन लाभ एकत्रित मिळण्याची शक्यता. एक कोटी साठ लाख लाडक्या बहिणींची ई केवायसी झाली पूर्ण. लाडक्या बहिणीचा सन्मान निधी कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. परंतु आता ही लाडक्या बहिणीची लवकरच प्रतीक्षा समाप्त होणार असून या महिन्यात म्हणजे डिसेंबर महिन्यात लाडक्या बहिणींना दोन्ही हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता आहे.